आजच्या काळात सरकारी नोकरी तर सोडाच, पण छोटी मोठी खाजगी नोकरी मिळणं ही किती जिकरीचं काम बनलंय हे सर्वांनाच माहिती आहे. नगर शहरासह जिल्ह्यात उच्च सुशिक्षित बेरोजगारांची संख्या भरमसाठ आहे. त्या तुलनेमध्ये तरुणांना बोटावर मोजणे इतक्याच जणांना रोजगार मिळतो. परंतु नगरमधील प्रसिद्ध उद्योजक कोतकर कुटुंबियांनी मात्र तब्बल दीड हजार जणांना नोकरीची संधी देऊन त्यांच्या कुटुंबांना रोजीरोटी दिली आहे. हे वास्तव सत्य आहे. ते कोतकर कुटुंबीय कोण, तर उद्योजक माजी महापौर sandeep kotkar यांचं ते कुटुंब. केडगावचं कोथरूड करण्याचं त्यांनी पाहिलेलं स्वप्न काही प्रमाणात का होईना पण आज प्रत्यक्षात उतरलंय. नाहीतरी केडगावचं गावपण आजही कायम राहिलं असतं. याच कोतकर कुटुंबियांनी कशी दिली दीड हजार जणांना नोकरी? नेप्ती बाजार समितीचे नामकरण करून काय केलंय साध्य? केडगावकरांच्या डोक्यात सध्या राजकारणाविषयी काय शिस्त आहे आणि काय म्हणतायत कोतकर समर्थक, याबाबतचाच स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी विजय गोबरे आणि तुम्ही पाहत आहात charcha honarach हे युट्यूब चॅनल. मित्रांनो, केडगावचं कोतकर कुटुंब हे नगर शहर जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण राज्याला परिचित असलेलं कुटुंब. मातब्बर राजकारणी आणि उद्योजक ही त्यांची प्रमुख ओळख. याच कुटुंबाने शून्यातून विश्व निर्माण केल्याचं आजही नगरकर सांगतायत. आपल्याला सर्वात अगोदर त्यांचा राजकीय इतिहास पाहावा लागेल. केडगावच्या ग्रामपंचायत सदस्य पदापासून सुरू झालेला त्यांचा प्रवास सरपंच, नगरपंचायत समिती सभापती, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती, भैरवनाथ पतसंस्थेचे चेअरमन, अहमदनगर जिल्हा सहकारी बँकेचे संचालक, अहमदनगर महापालिकेचे महापौर, उपमहापौर अशी सारी पदं कोतकर कुटुंबियांनी उपभोगली. तर दुसरी महत्वाची ओळख म्हणजे प्रसिद्ध उद्योजक. sandeep उद्योग समूहाच्या माध्यमातून नगर शहरातच नव्हे तर पुणे, मुंबईत देखील त्यांनी हॉटेल sandeep नावाच्या भव्य शाखा उघडल्या. ही कोतकर कुटुंबियांची आयडेंटिटी. आता कोतकर कुटुंबियांनी केडगावकरांसाठी नेमकं काय केलंय ते एकदा पाहूयात. सुरुवातीला केडगाव ही एक ग्रामपंचायत होती. महापालिकेच्या हद्दवाढीमध्ये केडगावचा समावेश महानगरपालिकेत झाला. केडगावचा महसूल पालिकेला मिळायचा, परंतु केडगाव विकासापासून कायमच वंचित ठेवलं गेलं. sandeep kotkar यांच्या गळ्यात महापौर पदाची माळ पडल्यानंतर मात्र केडगावच्या विकासाला सुरुवात झाली. महत्वाचं म्हणजे जटिल बनलेला पाणी प्रश्न सोडवण्याचा त्यांनी विडाच उचलला. तत्कालीन मुख्यमंत्री विलासराव देशमुख यांच्या माध्यमातून केडगावसाठी स्वतंत्र पाणी योजना मंजूर करून ती घेऊन आली आणि ती पूर्णही केली. पाणी योजना मंजूर झाल्यानंतर जागा मालक, एम I D सीतील उद्योजक यांनी अडथळे आणले, परंतु केडगावकरांनी महिलांसह ज्यावेळेस दंडुका मोर्चा काढला तेव्हा सर्व काही सुरळीत झालं, असा किस्सा आजही सांगितला जातो. कोतकर यांच्या महापौर पदाच्या काळातच केडगावची विकास कामं मार्गी लागली.
त्यानंतर आजतागायत एकही भरीव काम केडगावात झालं नसल्याचं केडगावकर बोलून दाखवतात. आता पुन्हा एकदा कोतकर केडगावमध्ये आल्याने विकास कामे झपाट्यानं सुरू झाली अशी चर्चा आहे. चार पाच हायस्कूल, ज्युनियर कॉलेज, महापालिका, बाजार समिती, पतसंस्था मिळून जवळपास दीड हजार जणांना नोकरी लावण्याचं काम कोतकर कुटुंबियांनी केलंय असं सांगितलं जातं. त्यातून दीड हजार कुटुंबांच्या चुली पेटल्यात आणि पोटाची भूक भागवली जाते, हे वास्तव सत्य आहे. हे सर्व काही कोतकर कुटुंबियांच्या वटामुळे शक्य झालं किंवा त्यांच्या कर्तृत्वामुळे शक्य झालं हे वेगळं सांगण्याची गरज नाही. आता मागील काही दिवसांपासून मी कोतकर समर्थक अशी टोपी घातलेले काही समर्थक दिसतात. नेमकं याचं काय गौडबंगाल आहे ते आपण एकदा जाणून घेऊया. नुकतंच नेप्ती उपबाजार समितीचे नामकरण नेप्ती उपबाजार समितीचे शिल्पकार भानुदास एकनाथ कोतकर असं करण्यात आलंय. ही उपबाजार समिती उभारण्यात भानुदास कोतकर यांचा सिंहाचा वाटा. अवघ्या अकरा महिन्यात सुसज्ज अशी उपबाजार समिती उभी केल्याचा इतिहास त्यांनी घडवलाय. याची राज्यातील अनेक मातब्बर नेत्यांनी दखल देखील घेतली. नगर बाजार समितीत माल विक्रीसाठी पुणे, नाशिकला का जातो असा रोकडा सवाल करत विद्यमान पदाधिकारी संचालकाचे कान टोचण्याचं काम नुकतंच भानुदास कोतकर यांनी केलं. शेतकरी टिकला तर व्यापारी टिकेल, व्यापारी टिकला तर बाजार समिती टिकेल. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मालाला बाजार समितीत योग्य भाव मिळाला पाहिजे असं ठणकावून त्यांनी सांगितलं. यातूनच कोतकर यांची शेतकऱ्यांप्रती किती आत्मीयता आहे हे देखील दिसून आलं. परंतु बाजार समिती नामकरणाच्या कार्यक्रमामध्ये बहुतांश जणांनी मी कोतकर समर्थक अशा टोप्या घातलेल्या होत्या. अशा टोप्या घालून समर्थकांनी नेमका कोणता संदेश दिला आहे याचं कोडं मात्र उलगडायला तयार नाही. परंतु त्याच्यातून ते पुन्हा एकदा राजकारणात येत आहेत आणि आमदारकीला उभे राहत आहेत अशी चर्चा सुरू व्हायला लागली. आता अशी देखील एक चर्चा आहे की आगामी विधानसभेला नगर शहरामध्ये कोतकर कुटुंबापैकी एक जण उभं राहत आहे आणि त्यासाठी कोतकरांची एक टीम कार्यरत देखील झाली. घरोघरी जाऊन, वार्डात जाऊन सर्वे करणं अशी कामं सध्या ही टीम करतेय असं देखील म्हटलं जातंय. त्यामुळे आगामी पंधरा दिवसात किंवा महिनाभरात कोतकर कुटुंबातील एखादा सदस्य आमदारकीला उभा राहतोय अशी देखील वार्ता येणं साहजिक आहे. परंतु हे कोतकर नेमके नगरमधून उभे राहतात की पारनेरमधून हा मात्र संशोधनाचा विषय आहे आणि बहुतेक येत्या काही दिवसातच हा देखील विषय सॉल्व्ह झालेला असेल. कोतकर पुन्हा एकदा नगरच्या राजकारणात एंट्री करणार का? विधानसभेला नशीब आजमावणार का? महापालिका पुन्हा ताब्यात घेणार का? कोतकरांनी पवार ठाकरे यांची भेट घेतली आहे का? असे अनेक प्रश्न सध्या उपस्थित केले जात आहेत. याबाबतचे सविस्तर रिपोर्ट आपण पुढील एपिसोडमध्ये नक्कीच पाहणार आहोत. पुन्हा भेटूयात नवीन विषयावर. तोपर्यंत धन्यवाद.